हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. Vaishali vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर सकाळची मॉर्निंग झालेली आहे आणि स्वयंपाक माझा सगळा झालेला आहे. ॲक्च्युली ही नऊची टायमिंग आहे. तर गुलाबाची फुलं खूप सुंदर आली होती. गुलाबी पिंक कलर म्हणतात त्यातला हा कलर होता. आणि आज फार गुलाबाची आजच जास्त आलेली आहेत. त्यातल्या त्यात ह्या दोन तीन दिवसात हे कमळाचं फूल बघा तीन दिवस झालं उमलायला लागले. दोन कलरमध्ये ॲक्च्युली ते आहे. आणि बाहेरचं सूर्याचं दर्शन घेऊया आणि मग आत जाऊया. आणि ॲक्च्युली माझी सगळीच कामं आवरले, ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे मी. तर माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि नाश्त्याची तयारी चालू होती. मिस्टर आंघोळ करायला लागल्यात. आता हे बघा पाण्याचे टँक असे दोन वीस वीस लिटरचे आम्ही आणतो आणि एक रिकामा झाला की दुसरा भरायला आज द्यायचा होता. सांगून गेले होते मोकळा करून ठेव, आंघोळीसनं आल्याला मी ते घेऊन जातो आणि येताना त्यांनी घेऊन येतात. आणि सोबतच मला शिरा करायचा होता. शक्यतो सोमवारी मी शिराच करते नाश्त्याला. आणि आज ऊनसुद्धा छान कोवळंच होतं, पण खूप सुंदर असं वाईब्स येत होत्या आपल्या किचनमध्ये. आणि सूर्याचं दर्शनसुद्धा झालं छानपैकी. आता माझा शिरासुद्धा तयार होत आहे. मी यामध्ये किसमिस घातलेले आहेत. आम्ही मनुके असे म्हणतो इकडे. तर छो मोठा मुलगा असं गादी टाकून जातो, रोजचंच चाललंय त्याचं, दहावीला आहे म्हणून मी काही बोलत नाही. चला काढून घेते सगळी गादी व्यवस्थित. आणि सगळ्यांचे अंथरूणसुद्धा काढायचं काम माझंच आहे, ती काढून घेते आणि छान अशी आवरते बेडरूम. आता बेड कधी बदलतं तेव्हा बदलू देत आहे, ते तरी व्यवस्थित ठेवायचं म्हटलं. आणि सगळं आता आज आहे सोमवार, इस्त्रीसुद्धा कपडे मारायचे आहेत मिस्टरांची, त्यांचं आवरेपर्यंत माझं सगळं होतं. तर बघा मी अंथरूणसुद्धा काढलं आणि इस्त्री मारून पटकन घेते, नाही तर नऊला सोमवारी आमच्याकडे लाईटसुद्धा जाते, म्हणून हीच तयारी पहिला करून घेते आणि मग मी बाहेरचा फेरफटका मारायला जाते म्हटलं. आणि कट्ट्याची अवस्था बघू शकताय अशी काहीशी झालेली आहे माझा चपात्या. आणि इकडे मी डब्याला ढब्बूची भाजी केलेली आहे मुलांच्या डब्याला. तर आज सोमवारच्या बाजारमध्ये आता त्यांनी भाज्या आणल्यानंतरच काही ते मिळतात. आता माझं लोटून फरशी पुसून धुणंसुद्धा झालेलं आहे. आणि मा माझा मी टाईम आहे तो मी घेतलेला आहे. इथे माझं आवरायचं चालू होतं. छानपैकी केस विंचरली आणि मॉइश्चरायझर आपलं स्किन केअर केलं आणि मी धुणं टाकण्यासाठी वरती आले.
तर आता धुणं वाळत टाकण्यासाठी वरती आलेले आहे. बघू शकते आजचं वातावरण छान आहे, खूप मस्त आहे. तर.
आज मी तुम्हाला सांगणार आहे आमच्या गावामध्ये एक उपक्रम राबवला जातो की जो कोरोनानंतर चालू झाला होता, त्याच्या संदर्भातच मी आज तुम्हाला सांगणार आहे त्याची माहिती. तर तो उपक्रम काय आहे ते सांगते. डिजिटल ब्रेक असं त्या उपक्रमाचं नाव आहे. ॲक्च्युली डिजिटल ब्रेक म्हणजे कसं, सोशल मीडियाचा आजच्या काळामध्ये भरपूर प्रमाणात वापर केला जातो. अगदी छोट्या मुलापासून अगदी वयस्कर माणसापर्यंत लोक सगळे काय करतात, सोशल मीडिया भरपूर प्रमाणात वापरतात. तर त्याच्यावर बंदी कशी घालायची किंवा ते त्याच्यावर आळा म्हणजे हे कसं आणायचं, लिमिटेशन्स कशा आणायच्या, त्याच्यासाठी आमच्या गावामध्ये कसं आहे, संध्याकाळी सात ते नऊ, तर संध्याकाळी सात ते नऊ या काळामध्ये मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप आणि कम्प्युटर कंपल्सरी बंद असतो. असं एक दोन तासाचा हा उपक्रम आहे आणि खूप छान आहे. सगळ्यांनी हा उपक्रम आपल्या देशामध्ये तर राबवायला काहीच हरकत नाही, पण अगदी जिथं नाही आहे म्हणजे काहीच गरज नाही तिथं तरी म्हणजे लागू केला तरी चालतो. तर हा तर हा उपक्रम राबवण्यापाठीमागचं कारण काय असू शकतंय तर बघूया. तर काय आहे, आपलं शरीर, मन, तन कसं शांत राहतं त्या दोन तासाच्या कालावधीमध्ये. नाहीतर काय होतं, कंटिन्यू बघा उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, झोपेत पण रात्री दोन दोन तीन तीनपर्यंत बरेचसे लोक मोबाईलवरती स्क्रीन टाईम घेत असतात. तर त्याच्यावरती कुठंतरी एखादं हे व्हावं म्हणजे बंदी यावी यासाठी हा उपक्रम घातलेला आहे आणि खरोखर खूप सुंदर असा उपक्रम आहे. आम्हाला सगळ्यांना आमच्या गावातल्यांना हा उपक्रम आवडतो आणि आवर्जून सगळेजण पाळतात सुद्धा नियम हा. कसं सात ते नऊ सगळंच बंद असतं, कारण सात ते नऊ ही शक्यतो बघा ल जी शाळेला जातात मुलं त्यांच्यासाठी तर हा अतिशय बेस्ट टाईम असतो. कारण मुलं कसं अभ्यास एक अभ्यास करतातच या काळामध्ये, नाहीतर बरीचशी मुलं टी मोबाईल बघत अभ्यास करतात, टी व्ही बघत अभ्यास करतात. आणि कोरोना काळात तर भरपूर मोठ्या प्रमाणात ऑनलाईन शिक्षण असल्यामुळं मुलं ही मोबाईल हे वापरतातच वापरतात. त्याने कितीही समजावून सांगा आणि काही सांगा, काही ऐकत नाहीत मुलं, लहान पण आणि मोठी पण तशीच. तर तो स्क्रीन टाईम जसा कमी करण्यासाठी ही एक म्हणजे ही योजना राबवली आहे आमच्या गावामध्ये. तर या योजनेचं नाव काय तर डिजिटल ब्रेक, आणि खूप सुंदर असा उपक्रम मला तर फार आवडतो.
आता मिस्टर येऊन गेले, पाण्यात सकाळी मी वतून दिलं तर त्यांना टँकसुद्धा भरून घेऊन आले.
आता मिस्टर येऊन डबा घेऊन गेले. आज काय घरी जेवायला नाही आहे त्यांनी. आणि काय झालं, दीडला येतात जेवायला, म्हणजे एकच्या टायमिंगला येतात, म्हणून मी साडेबारा पावणे एकला म्हटलं भात लावायचा गरम गरम नेहमीप्रमाणे, आणि त्यांच्या जेवणाच्या वेळेपर्यंत माझा भात होतो असं मी ठरवून बसले होते. आणि अचानक आले, साडेबारा वाजले होते. आता काय करायचं, मला एकदम भीतीच वाटली. आता मी जे भात तर कराय करायला नाही, कसं मी त्यांना लगेच वाढून देणार, हे इतकं टेन्शन आलं. म्हणायला लागले मग पाच मिनिटात होते म्हटलं, थांबा म्हटलं.
आणि ते थांबले, काहीतरी झाडांचं काय तर बाहेर करत होते. तेवढ्यात मी भात लावला, म्हटलं पाच मिनिटात होतंय आणि मी लगेच डबा भरून देते. तर डबा मी लगेच भरून दिला. भात बघू शकता, इथे भात असं तयार करून गरम गरमच त्यांनी घेऊन गेले. आणि आमटीमध्ये मला मीठ टाकायचं होतं, कालची होती आमटी ना, त्यामुळे घट्ट झाली होती, त्यामध्ये पाणी ओतलं. मग पाणी ओतलं म्हटल्यावर त्यात आता मीठ घालायला पाहिजे. मीठ घालायला गेलं आणि मीठ पण सांडलं थोडं थोडं मी वाटीमध्ये भरून ठेवले. अशी गडबड गडबड होत असते बऱ्याचदा ह्याला. आणि काय झालं, मी सकाळी ढबूची भाजी केली होती, ती त्यांनी खातच नाही ढबूची भाजी, आणि तरीसुद्धा मी त्यांना डब्यामध्ये दिले. आणि सोबतच दोन केळीसुद्धा होती, जेणेकरून केळी आणि किंवा भात आमटी आणि आमटीबरोबर चपाती खातील केळी, असं त्यांना दिलं. ॲक्च्युली आता मला भाजीला काय नाहीच आहे, आता मी काही करत बसणार नाही. तर कोरट्याची माझ्याकडे चटणी आहे, कोरट्याची चटणी, त्यामध्ये तेल घालणार आणि चपाती असं खाणार. कारण लेडीजचं कसं काय असेल ते असेल, ज्याच्यात जेवढं उरल ते खायचं असं सवय झाल्या. काल कसं छोट्या मुलग्याला डिसेंट्री लागली होती आणि लागला होता सकाळी की कालचा भात आई मला दे म्हणून, की जो बिर्याणी टाईप केला होता मी काय त्याला दिले नाही. म्हटलं अगोदरच तब्येत तुझी हे झाली आणि ते कुठं नेतोस बाबा, ते कुठं भात खातोस म्हटलं, मी अजिबात त्याला दिलं नाही. शिरा केला होता गरम गरम, तो खाल्ला आणि तो गेला. कसं अशा वेळेला देणं काही योग्य नाही. कुत्री का ओरडायला लागल्यात म्हणून मी वरती आले. तर बघू शकता रोजच्या प्रमाणे नेहमीप्रमाणे आपले गाई, शेळ्या, म्हैशी चरायला आलेली आहेत आणि त्यांच्यासोबत बगळे रोज यायला लागलेत. मी इकडे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत, कारण अजून मुलं यायला वेळ आहे. म्हणलं ही कामं थोडी किरकोळ किरकोळ आहे ती म्हणलं करूनच टाकूया, पण राहिले की राहतं परत आणि आठवडा कसा जाईल काय सांगता येत नाही. किरकोळ आपलं थोडे एक किलो शेंगदाणे आहे ते, आणि दिवाळीच्या वेळेलाच आणले होते. म्हटलं बुरशी किंवा भुर्रा लागायच्या अगोदरच म्हटलं पहिल्यांदा ते भाजूनच ठेवूयात. ते असं भाजायला लागले मी.
शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत माझे. आता वाजले आहेत बघा पाच, पाच दहा म्हणजे पाच वाजलेले आहेत. मुलं येतील आता. <laughs> लाजाय काय झालं आता? का लाजालायस सांग. तुम आ गई, तुम आ गए हो. सांग की, सांग की. का असं करायलायस?
मी आलो ना.
नाही तेच म्हणाले, तू कसं काय लवकर आलास ते यायच्या अगोदर?
अरे मी थांबलेलो अजून तिथं. बोला.
होय होय होय. अरे माकड आलत
घरात.
इथं समोर आणि सगळी कुत्री का नाही, कुत्री पाठ लागलीत का नाही ह्या बंगल्याभोवती गोल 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 किती उशीर हिंडत होती ती कुत्री. इकडे आता एकदमच मी वाटण करते, एक दोन तीन दिवस जाईल असं. तर छान असे टोमॅटो वगैरे कोथिंबीर ताजी ताजी होती तीच घेतलेली आहे आणि वाटण करून घेतलं. तर ह्या भाज्यासुद्धा समोरच्या बाजारात आणल्या होत्या, फक्त टोमॅटो दोडके आणि भेंड्या आणल्या होत्या. आत्ता तर भाजी मी काटं भेंडीचीच करणार आहे. काटं भेंड्या इतक्या हार्ड म्हणजे कठीण होत्या की होईल का नाही असं वाटतं. तर आजचा Vlog सगळ्यांना खूप आवडला असेल अशी आशा करते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून देखील जुन्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढील व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.